स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कराटे या क्रीडा प्रकारातून मुलांची शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढून ते सुदृढ बनतात. आत्मसंरक्षण हा भारतीय संस्कृतीचा गुण आहे, तो जोपासलाच पाहिजे. यासाठी इथल्या अमॅच्युअर तायक्वांदो अकॅडमीनं चालवलेली प्रशिक्षणाची सुविधा कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन इचलकरंजीचे उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी केलं. अमॅच्युअर तायक्वांदो अकॅडमीच्या वतीनं ब्लॅक बेल्ट पदवी प्रमाणपत्र वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून साळवे बोलत होते. अध्यक्षस्थानी इचलकरंजी पॉवरलूम कापड मार्केट हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन सर्वेश्वर भांगडिया होते. अकॅडमीचे संस्थापक ग्रँडमास्टर रविकिरण चौगुले यांनी स्वागत केलं. युवा पिढीत भित्रेपणा संपून प्रतिकाराची शक्ती वाढावी हा आमचा हेतू आहे. मुलामुलींनी निर्भय बनावं, स्वसंरक्षणाबरोबरच इतरांचंही रक्षण करावं ही मूळ कल्पना यामागं आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतरही खेळाडूंनी नियमित सराव करावा असं आवाहन करण्यात आलं. यानंतर खेळाडू मुलामुलींनी मार्शल आर्टची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली. समीरसिंह साळवे यांच्या हस्ते ब्लॅक बेल्ट विजेते खेळाडू वैभवी तोष्णीवाल, श्रीषा शिरगावे, जॉयलिन अंद्रादे, अद्विता पुजारी, रुद्र हसबे, अनिस सय्यद, प्रतीक्षा टेकाळे, ऐश्वर्या पताडे यांना प्रमाणपत्र तर सर्वेश्वर भांगडिया यांच्या हस्ते सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आली. कापड मार्केट सोसायटीचे उपाध्यक्ष चंद्रप्रकाश छाजेड यांच्या हस्ते वयाच्या आठव्या वर्षी ब्लॅक बेल्ट मिळवण्याचा विक्रम करणाऱ्या मंजुनाथ बिरादर वानी यांना सन्मानचिन्ह देण्यात आलं. मारवाडी युवा मंच मिडटाऊनच्या अध्यक्षा अनिता जैन यांच्या हस्ते अन्य प्रमाणपत्र वितरित करण्यात आली. मान्यवर पाहुण्यांनी मुलामुलींच्या कलागुणांचं कौतुक करून प्रोत्साहन दिलं. पालक प्रतिनिधी म्हणून चंद्रशेखर बिरादार आणि ॲडव्होकेट नमिता शिरगावे यांनी मनोगत व्यक्त केलं. पत्रकार रामभाऊ ठिकणे यांनी सूत्रसंचालन केलं. सिनियर ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका सौ किरण चौगुले यांनी आभार मानले. कार्यक्रमाला ब्लॅक बेल्ट प्रशिक्षक महेंद्र शिंदे, रोहित सुतार, रिया चौगुले, श्रेया चौगुले, श्रेया केसवानी, विवेक अग्रवाल, प्राजू बिरादार या ब्लॅक बेल्ट धारकांसह पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.